Hi friends, welcome to my channel. आता आपण ही भाई आहे, फुग्याची भाई, वरती इथं दोन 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 चुन्या टाकायच्या आहेत आपल्याला. मुंड्याच्या साईडला दोन चुन्या टाकायच्या आहेत भाईला. आता मी भाई शिवून घेते, हे तुम्हाला मी दाखवते कसं स्टिच करायचं ते. आता आपण हे शिवून घेऊया. झालेले माझं टिप मारून आपण ह्याच्यावर दाब टिप मारून घेऊया. तुम्ही बघू शकता तुम्ही कसं दाब टिप मारते ती. दाब टिप मारून झालेली आहे माझी. आता हे आतमध्ये आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे कपडा आणि ह्याच्यावर पण वरती दाब टिप मारून घ्यायची आपल्याला. झालेली दाब टिप मारून माझी वरती. आता मी जोडून घेते साईडला कपडा ते. असं कापड प्रेस करायचं, म्हणजे असं सरकून व्यवस्थित हे करायचं, टिप मारायची, म्हणजे चुरगुळ्या आणि घुड्या येत नाहीत मध्ये कापडाला. असं करून व्यवस्थित आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. असं व्यवस्थित करून घ्यायचंय. आपलं झालेलं आहे जोडून अस्तर, ब्लाऊजच्या कपड्यावर जोडून झालेले आहे. तुम्ही बघू शकता कसं जोडलेलं आहे, व्यवस्थित जोडून झालेले ते. आता वरच्या साईडने बघून घ्या तुम्ही कसं जोडलेलं आहे, कुठं पण असं फुगा आलेला नाही कपड्याला, व्यवस्थित जोडून झालेलं आहे माझं कपाट. अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं हे भाईचं कपडा. आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते, कटिंग कसं करायचं बघा.
लक्ष देऊन व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, घाई करायची नाही अजिबात. पण आपल्याला मुंड्याच्या साईडला दोन चुन्या टाकायच्यात बाहीला. ह्या मी तुम्हाला दाखवते कशा चुन्या टाकायच्यात त्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला समजेल मी कसे चुन्या टाकणार आणि कसे जॉईन करणार आहे ब्लाऊजला बाही, ते पण तुम्ही बघता. म्हणजे इथं जे आपले हे मध्य असतो बाहीचा त्याच्यावर आपण हे असे हे करून घेऊ, मार्किंग करून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला जोडताना इझिली जोडलं जातं. अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मी इथं जे इथं मार्किंग करून घेतलेलं आहे दोन्ही साईडला, तर तिथं मी आता चुन्या पाडून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे, तिथं आपण चुन्या पाडून घेऊया फ्रंट साईडला, पुढच्या साईडला. तुम्हाला मी दाखवते कसं मारायचं ते. एक झाली चुनी, आणखीन एक चुनी घ्यायची. दोन चुन्या आपल्याला टाकायला सांगितलेल्या आहेत कस्टमरनी, म्हणून आपण दोन चुन्याचा ब्लाऊज मी घेतलेला आहे शिवायला. आणि चार चुन्यांचा, दोन चुन्यांचा, म्हणजे चुन्या म्हणजे प्लेट, ते चुन्या म्हणतात म्हणून मी पण चुन्याच म्हणले. प्लेट दोन दोन प्लेट दोन्ही साईडला, दोन दोन आणि चार प्लेटचा दोन्ही साईडला चार चार प्लेट, असे प्रकारे मी ब्लाऊज शिवलेले आहेत. त्याची पण तुम्हाला मी कटिंग आणि ते दाखवणार आहे, पेपर कटिंग वगैरे कसं शिवायचं कसं नाही ते पण दाखवणार आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढच्या. अशा प्रकारे दोनच चुन्या पाहिजे होत्या त्यांना ब्लाऊजला, दोनच चुन्या द्या म्हणल्या, जास्त दोनच प्लेट टाका म्हणल्या, छोट्याशा, जास्त मोठ्या नको आहे त्यांना, म्हणून मी दोनच घेतलेत प्लेट. आपण बघूया आता बाही बसती का मुंड्याला ते. अशा प्रकारे प्लेट दोनच झाले ते, बघू शकता तुम्ही, दोनच प्लेट झाले ते.
आता आपण ह्याच्यावर ठेवूया, आपण मुंडा आपण जोडून घेऊया वर साईडला. जे आपण मारलेले असतात प्लेट, ते प्लेट बरोबर मध्ये टचवर घ्यायचे आपल्याला, मधल्या टचवर शोल्डर जे असतं ना टिप, त्याच्यावर ठेवायचे प्लेट्स आणि आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते, टिप मारते मी. आपल्या मी मध्ये ठेवले आणि टिप मारून घेतलेली, बघू शकता. आता इकडल्या साईडला टिप मारून घेते मी, पूर्ण जोडून घेते, म्हणजे दोन्ही साईडला बाही व्यवस्थित बसते. पाठीमागचा भाग आहे हा, आपण फ्रंट साईडला पहिले जोडून घेतले, ते पाठीमागचे मुंडा. आपण जे मार्किंग केलेलं आहे ते बरोबर ह्याच्यावर आलं पाहिजे दोन्ही पण. अशा प्रकारे बाही जोडणं खूप इझी आहे. झाले माझे जोडून. मी आणखीन एक टिप मारणार आहे डबल जॉईंटची. बघा अशा प्रकारे हे दोन चुन्या बरोबर शोल्डरच्या ह्याच्यावर आलेले पाहिजेत आपल्या, अशा प्रकारे आले पाहिजे, शोल्डरच्या बरोबर आले पाहिजे हे असे. झालेली माझी जोडून बाही. आता हे अशी येते अशा प्रकारे दोन चुन्या, दोनच प्लेट येतात, जास्त प्लेटवाले पण येते मला आणि हे दोन प्लेटवाली. याची कटिंग मी तुम्हाला दाखवेल नंतरच्या व्हिडिओमध्ये. आता तोपर्यंत बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. हा व्हिडिओ इथंच थांबवते, तोपर्यंत बाय. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.